नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंचन सेवा कशी करायची हे पाहणार आहोत. पहा, मी देखील ही कुंचन सेवा पहिल्यांदाच केलेली आहे. योगायोगाने मी ही कुंचन सेवा शुक्रवारी चालू केली आहे आणि त्या दिवशी योगायोगाने एकादशी देखील होती. बघा, कुंचन सेवेसाठी आपल्याला कोणते कोणते साहित्य लागणार आहे याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आता कुंचन सेवा करण्यासाठी आपल्याला महागड्या वस्तूच वापरायच्या का, चांदीच्याच वस्तू आणायच्या का, हा प्रश्न प्रत्येकाला पडत असणार आहे. आता तुमच्याकडे जर का चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही का? तर पहा, असं काही नाही. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आता प्रत्येकाकडे कुंचन सेट घेण्यासाठी पैसे असतीलच असं नाही. मग तुम्ही हा कुंचन सेट घरच्या घरी देखील तयार करू शकतात. तुम्ही घरातल्या वस्तू वापरून देखील ही सेवा करू शकतात. आपण सेवा किती भक्तिभावाने करतो, किती श्रद्धेने करतो, किती घरात पावित्र्य ठेवून करतो हे महत्त्वाचं असतं. देवी असं म्हणत नाही की तुम्ही सोन्याच्या वस्तू वापरा, चांदीच्या वस्तू वापरा तरच मी तुम्हाला प्रसन्न होईल. पहा, तुमची ऐपत असेल तर तुम्ही ह्या वस्तू चांदीच्या घेऊ शकतात. तुमची ऐपत नसेल तर तुम्ही घरातल्या वस्तू वापरून देखील ही सेवा करू शकतात. आता ही सेवा करताना घरातल्या कोणत्या वस्तू घ्यायच्या, सेवा कशी करायची हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंट्स तुमच्या जर का जास्त असतील तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच मी बनवून पाठवेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुंचन सेवा कधी करायची, तर पहा, कुंचन सेवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करायची आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, प्रत्येक पौर्णिमेला आणि एकादशीला ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, श्रीहरी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या पैशाच्या समस्या दूर होतात. तुम्ही कर्जबाजारी असाल तर तुमचं कर्ज दूर होण्यास मदत होते. पहा, सेवेने कर्ज काही मिटत नाही. सेवा केल्यामुळे पैसा काही आपल्याकडे ऑटोमॅटिक येत नाही किंवा आपली लॉटरी लागत नाही. तर या सेवेने आपल्या जे पैशाच्या समस्या असतील त्या दूर होतात. आपण जर का कर्जबाजारी असाल तर आपलं ते कर्ज कमी होण्यासाठी आपल्याला मार्ग खुले होतात. आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न असेल, भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न असेल तर आपले पैशाचे मार्ग हे खुले होतात. यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची ते पाहूया. कुंचन सेवा करणं म्हणजे आपल्याला हा कुंचन भरायचा असतो. तर बघा, हा जो कुंचन आहे हा कुंचन तुम्ही पितळेचा आपल्याला घ्यायचा आहे.
पूजेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील उंबरठा हळदीने लेपन करून घ्यायचा, सुंदर अशी बाहेर रांगोळी काढायची, घरात सर्वत्र गोमतीर शिंपडून घ्यायचं. देवघरासमोर तुम्ही ही पूजा करू शकतात, ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही देवघराच्या बाजूला एक पाट मांडून देखील ही सेवा करू शकतात. सुंदर अशी देवघरासमोर रांगोळी मांडायची आहे, रांगोळी काढायची आहे. तर बघा, मी या ठिकाणी देवघराच्या पुढे ही पूजा करणार आहे. या ठिकाणी मी रांगोळी काढून घेतली आहे, एक स्वस्तिक काढून घेतलं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं, त्यावर पाट ठेवायचा. पाटावर तुम्ही कपडा ठेवला तरी चालेल, इथे मी कपडा घातलेला नाही. आपल्याला सर्वात अगोदर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये दिवा असला तरी देखील आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तांब्याचं ताट किंवा पितळीचं ताट घेतलं तरी चालेल. इथे मी छोटं तांब्याचं ताट घेतलेलं आहे. देवघरामध्ये दिवा लावलेला आहेच. माता लक्ष्मीची मूर्ती मी देवघरामध्येच ठेवणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही एका बाजूला पाटावर माता लक्ष्मीच्या मूर्तीची देखील स्थापना करू शकतात. या ठिकाणी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला देखील कुंचन सेट ऑर्डर करायचा असेल, ऑनलाईन मागवायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. मी तुम्हाला त्या ताईंचा ॲड्रेस नक्की देईल. तर पहा, आपल्याला सर्वात अगोदर तामण ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 रुपयाची नाणे किंवा 5 रुपयाची किंवा 10 रुपयाची नाणं आपल्याला अष्टदल काढून ठेवायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून दिव्याची पूजा करायची. अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अतिशय प्रिय असल्यामुळे आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही या पद्धतीचे पंतीचे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आणू शकतात आणि ते तुम्ही प्रज्वलित करू शकतात. दोन्हीही बाजूला मी 2 दिवे प्रज्वलित केलेले आहे. तुम्ही एका बाजूला एक दिवा लावला तरी चालणार आहे. आपली दिव्याची पूजा करून झालेली आहे. यानंतर बघा, तुम्ही तुमच्याकडे जर का शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आणलेले असतील तर तुम्ही ते दिवे एका निरंजनमध्ये एक प्लेट घेऊन त्यामध्ये देखील प्रज्वलित करू शकतात. त्यानंतर आपल्याला काही नाणी घ्यायची आहे. मग तुम्ही 1 रुपयाची घ्या, 5 रुपयाची घ्या, 10 रुपयाची घ्या, याचं आपल्याला अष्टदल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यावर आपल्याला एक कुंचन ठेवायचं आहे. आता हा कुंचन तुम्ही पितळीचा घेऊ शकतात, तुम्ही सेट मागवू शकतात किंवा फक्त तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्टवरून देखील हा कुंचन नुसता मागवू शकतात आणि यामध्ये भरण्यासाठी साहित्य तुम्ही घरातलं घेऊ शकतात. काही साहित्य जिथे पूजेचं सामान मिळतं तिथून देखील घेऊ शकतात. तर बघा, हा कुंचन आहे. ह्या कुंचनवर काही चिन्ह दिलेली आहेत. माता लक्ष्मीचं चिन्ह आहे, गजलक्ष्मी दिलेली आहे, विष्णू विष्णू चिन्ह दिलेला आहे. त्याचप्रमाणे पाठीमागून आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची प्रतिमा देखील दिलेली आहे. तर सर्वात अगोदर ह्या कुंचनला आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कुंचन आपल्याला ह्या कॉईनवर ठेवायचा आहे. ह्या कॉईनवर हा कुंचन ठेवल्यानंतर आपल्याला हा कुंचन भरायचा असतो. यासाठी आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. बघा, तांदूळ घेताना ते कुठेही तुटलेले तांदूळ नसावेत. तर या पद्धतीने आपल्याला अगोदर हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तांदूळ टाकताना थोडेसे तांदूळ इथे तुम्ही जास्त टाकायचे आहेत. ही सेवा करत असताना महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः किंवा माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणून तुम्हाला हा कुंचन भरायचा आहे. कुंचन भरेपर्यंत आपल्याला माता लक्ष्मीच्या मंत्राचा सतत जप करायचा आहे. कुंचन भरताना थोडेसे तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या कवड्या टाकायच्या आहे. त्यानंतर गोमती चक्र टाकायचे आहेत. आपण ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला एक एक करून ह्या कुंचनमध्ये भरायच्या असतात. थोडेसे तांदूळ टाका, त्यानंतर पुन्हा आपल्याला पिवळ्या कवड्या टाकायच्या आहे आणि सतत तुम्हाला देवीच्या माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर पुन्हा थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्ही ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या वस्तू एक एक करून तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहे. आता मी इथे लक्ष्मीच्या कवड्या टाकून झाल्यात, पिवळ्या कवड्या टाकून झाल्यात. त्यानंतर हे पंचरत्न आहे, हे पंचरत्न देखील यामध्ये मी टाकून घेत आहे. हे पंचरत्न टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला थोड्याशा अक्षदा यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही जर का चांदीच्या वस्तू घेतल्या असेल तर मग बघा, चांदीचं हळकुंड, चांदीची सुपारी, चांदीची लवंग ह्या वस्तू तुम्हाला एक एक करून टाकायच्या आहे. जर का तुमच्याकडे चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्ही घरातल्या 5 लवंगा घेऊ शकतात. घरातली सुपारी घ्या, घरातलं हळकुंड घ्या, घरातले धणे घ्या, घरातले तुम्ही हिरवी विलायची 5 घेऊ शकतात आणि ते तुम्ही यामध्ये भरू शकतात. कुंचन भरेपर्यंत आपल्याला सतत नामस्मरण करायचं आहे आणि तांदूळ हे टाकायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोती घेतलेला आहे आणि एक पोळ घेतलेला आहे. हे आपल्याला धातू किंवा हे मणी यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा कुंचन संपूर्ण भरून घ्यायचा आहे. आपल्याला धूप दीप बाजूला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. वातावरण अगदी प्रसन्न करायचं आहे. यानंतर इथे माझ्याकडे चांदीच्या 11 अक्षदा आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे चांदीच्या नसतील तर तुम्ही साध्या अक्षदा टाकल्या तरी चालणार आहे, कारण या ठिकाणी सेवा, भाव, भक्ती महत्त्वाची आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे सेटमध्ये या पद्धतीच्या बांगड्या येतात. तर या ठिकाणी पिवळ्या, लाल, हिरव्या या कलरच्या बांगड्या आहेत. काही बांगड्या मी कुंचनमध्ये टाकल्या आहेत, काही बांगड्या मी खाली ताटामध्ये ठेवत आहे. या ठिकाणी ताट तुमच्याकडे जर का पितळेचं नसेल तर तुम्ही चांदीचं घेऊ शकतात. तुमच्याकडे चांदीचं ताट नसेल तर तुम्ही तांब्याचं तामण देखील घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जी छोटीशी पितळेची डिश असेल ती घेऊन देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. तर बघा, या पद्धतीने मी बांगड्या देखील यामध्ये भरून घेतलेल्या आहे. यानंतर आपल्याला कुंचनमध्ये पुन्हा तांदूळ भरून घ्यायचे आहेत. यानंतर बघा, माझ्याकडे मी चांदीचे काही फुलं घेतलेले आहेत. यामध्ये कमळाचं फूल आहे, यामध्ये जास्वंदाचं फूल आहे. माता लक्ष्मीला प्रिय असलेली ही फुलं आहे. ही फुलं आपल्याला सगळ्यात शेवटी वरतून ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही कमलगट्ट्याचे 5 मणी देखील घेऊ शकतात. ते मणी देखील आपल्याला या कुंचनमध्ये भरायचे आहे. माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू अतिशय प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला या कुंचनमध्ये भरायच्या असतात. या ठिकाणी आपला संपूर्ण कुंचन भरून झालेला आहे. यामध्ये चांदीचे हे फूल मी यामध्ये सर्वात वरती ठेवत आहे. यामध्ये कमळाचं फूल आहे, जास्वंदाचं फूल आहे, अशी ही 4 पद्धतीची फुलं आहेत. ही फुलं मी सगळ्यात शेवटी वरती ठेवत आहे, कारण ही फुलं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे सर्वात वरती ही फुलं मी ठेवून घेत आहे. यानंतर आपल्याकडे चांदीचा माता लक्ष्मीचा सिक्का असतो, तो सिक्का आपल्याला घ्यायचा आहे. हा सिक्का देखील आपल्याला सर्वात वरती ठेवायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर का चांदीचा सिक्का नसेल किंवा तुमची चांदीचा सिक्का घेण्याची लगेच ऐपत नसेल तर तुम्ही चांदीच्या ऐवजी तांब्याचं, पितळाचं नाणं भेटतं, तुम्ही पितळाचं नाणं आणून ते देखील या ठिकाणी पूजेला ठेवलं तरी चालणार आहे. आपल्याला या सिक्क्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सिक्का सगळ्यात वरती ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल अतिशय प्रिय आहे. हे गुलाबाचं फूल थोडंसं गुलाब अत्तर लावून आपल्याला सगळ्यात वरती ठेवायचं आहे. आपण जी नाणी ठेवलेली आहे या नाण्याला देखील आपल्याला गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं आहे. आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत हा संपूर्ण कुंचन भरून घ्यायचा आहे. गुलाबाची फुलं, जास्वंदाची फुलं, त्याचप्रमाणे झेंडूची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. हा कुंचन भरून झाल्यानंतर आपल्याला या कुंचनला अगरबत्ती, धूप, दीप याने ओवाळून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची असेल. काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. ही कुंचन सेवा तुम्ही संकल्प सोडून देखील करू शकतात. संकल्प न सोडतात जरी तुम्ही ही सेवा केली तरी देखील माता लक्ष्मीपर्यंत आपली ही सेवा पोहोचते, कारण आपण ही सेवा अतिशय मनोभावे, श्रद्धेने, भक्तीने केलेली असते, पूर्ण विश्वास ठेवून केलेली असते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या सर्व भक्तांच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करते. ही सेवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक पौर्णिमेला करा. आता वटपौर्णिमा आलेली आहे, या पौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. या सेवेला सुरुवात करू शकतात. या सेवेला सुरुवात करण्यासाठी तुम्ही हा सेट मागवू शकतात किंवा घरच्या घरी देखील तुम्ही हा सेट संपूर्ण तयार करू शकतात. सेवा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहेत. तुम्हाला हा कुंचन सेट माता लक्ष्मीचं नामस्मरण करत भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. तुम्हाला 1 वेळा, 3 वेळा किंवा 21 वेळा किंवा 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी 1 वेळा किंवा 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल. 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक माळ कमलात्मक मंत्र कमळगट्ट्याच्या माळेवर देखील तुम्ही जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 8 वेळा, 16 वेळा किंवा 11 वेळा लक्ष्मी अष्टकचं पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्ही तुमच्या इच्छेने, तुमच्या वेळेनुसार तुमच्याकडनं होतील तेवढ्या तुम्ही करू शकतात. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला कुंचन सेवा करायची आहे. हा कुंचन ही सेवा आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्र तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही सेवा उत्तर पूजा करून उचलायची असते. कुंचन सेवेमुळे बऱ्याच जणांचे प्रश्न सुटलेले आहेत, बऱ्याच जणांच्या समस्या दूर झालेल्या आहेत, अडचणी दूर झालेल्या आहेत, बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ती झालेल्या आहेत. सेवा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तरी देखील जर का कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. त्याचप्रमाणे कुंचन सेट कसा तयार करायचा, घरच्या घरी कसा तयार करायचा याविषयी व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.